दादा, Sachin Bhaiya Pawar बोलत आहे.
हो, बोलतोय.
दादा, एक प्रॉब्लेम होता दादा गावाचा.
बर.
3 महिने झाले दादा, गावात पाणी नाही आहे.
बर.
आम्ही पेपराले पण दिलं दादा. आणि आता ते सरपंच आणि सचिव म्हणताय का आज येतो, आज येते मोटार, उद्या येते म्हणताय. आमदार साहेबाकडे पण गेले होते दादा.
बर, कुठून बोलतोय तुम्ही?
आम्ही यवतमाळ जिल्ह्यामधून बोलतो.
नाव काय आपलं?
निलेश टेगाम.
तालुका?
झरी जामणी.
गाव?
झमकोलापूर.
बर, सरपंच नाव काय?
देवराव उईके.
देवीराव
उईके.
उईके, अच्छा, बर.
सकाळी भेटलो होतो दादा, म्हणे काल म्हणे आज येते म्हणे आणि आज भेटलो तो उद्या येते म्हणे दादा. तो आम्हाला झुलवत आहे दादा. 3 महिने झाले, मे महिन्यापासून पेपरात दिले, तुमच्या व्हॉट्सअपमध्ये टाकले दादा. तो खूप प्रॉब्लेम खूप होत आहे दादा. 200 मीटरवरून पाणी आणायला लागतं दादा आम्हाला, माचा भरून ड्राम बैलबंडीला. आणि मी तुमचे व्हिडिओ बघितले आणि फोन लावलो होतो दादा तुम्हाला.
बर, किती दिवस झाला पाणी नाही गावात?
गावात 3 महिने होत आहे दादा पाणी नाही.
काय काय प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम ते मोटर जे आहे ना दादा, ते दुरुस्ती करायला नेले म्हणे पुण्याले.
हो.
3 महिने आधी, मे महिन्यामध्ये 12 तारखेला दादा.
3 महिने झालं पूर्ण गावात पाणी नाही?
हो.
बापरे.
बाहेर जे शेत आहे ना दादा, 150 मीटरवर लागून आहे. त्या शेतातून आम्ही सगळे गावकरी तिथून पाणी आणतो दादा. खूपच त्रास होतो दादा आम्हाला. ते झुलवत आहे आम्हाला का आज येतो उद्या येतो म्हणून.
मग 3 महिने झालं पाणी नाही म्हणल्यावर कसं हो?
हो दादा.
3 महिने कसं सहन करताय तुम्ही? 3 महिने पाऊस नाही, पाणी म्हणलं.
हो, ते खूपच त्रास होत आहे दादा आम्हाला पाण्याचा. आणि सचिव साहेबांनी सांगितलं होतं सरपंचांना आणि ते चांगलं मोटर 30-35 हजाराचं आणा म्हटले होते त्यांना. आणि ते मोटार गिटार आणले दादा, ते 15-20 हजाराचा मोटार आणले, ते त्याला फोर्सच नाही दादा, ते टाकीवरच पाणी नाही चढत आहे. आणि परत आम्ही दुसऱ्या दिवशी सचिवाला फोन लावले होते, तुम्ही जे गावातलं जे चांगलं माणूस आहे त्यांना घेऊन जा म्हणे आणि मोटर घ्या म्हणे, बदलावा म्हणे. अजून त्यांचं काही आलंच नाही दादा आम्हाला काही.
ग्रामसेवक कोण आहे?
मेश्राम साहेब आहे.
अच्छा, मग आता तुमच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा आहे? ग्रामसेवकचा आहे सरपंच आहे?
ग्रामसेवकचा आहे दादा.
सरपंच नाही का?
सरपंच आहे ना दादा.
आता मला तुम्ही कोणाचा नंबर देऊ? तुमचं कोणाचा नंबर दिला तर सरपंचाला बोलल्यावर होईल काम का ग्रामसेवकला?
ग्रामसेवकला बोला दादा.
हॅलो दादा.
हां.
ग्रामसेवकला बोला दादा.
अण्णा चांगला येड्यात काढायला. तू कुठं झाला आता? कुठं? गाडीत घाल की. हॅलो.
हॅलो दादा.
हां.
ग्रामसेवक सोबत बोला दादा.
ग्रामसेवक सोबत बोलू का?
हो, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं दादा, आणि आता त्यांनी काही उत्तरच नाही दिलं दादा अजून.
बर, सांगा नंबर.
हो. 78
78
88
88
25
25
95
95
53.
53. नाव काय यांचं?
मेश्राम आहे, नाव माहीत नाही सर.
मेश्राम ग्रामसेवक का?
हो हो.
गाव कुठला?
झमकोलापोड, झरी जामणी तालुका.
एक मिनिट हं. कुठलं गाव म्हणलो?
झमकोलापोड.
झमकोलापूर.
हो.
मेश्राम ग्रामसेवक.
हो.
अच्छा, फोन चालू आहे, थांबा. 3 महिन्यापासून पाणी नाही का गावात?
हो दादा.
चुकीचं आहे राव, काय तर पूर्ण गावात नाही का?
हो, पूर्ण गावात नाही दादा.
गावाची लोकसंख्या किती आहे?
आहे दादा 100.
अहो, लोकसंख्या म्हणजे किती जणांची लोकसंख्या आहोत?
20-15 घर आहे दादा.
अच्छा, म्हणजे गाव सोडून तुम्ही वस्तीवर असताव का?
हा, छोटासा गाव आहे.
हा, अच्छा, वस्तीवर असं आहे.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत
ते फोन उचलत नाही बघ ग्रामसेवक.
हो का?
आणखी एकदा करतो, थांबा.
हो.
म्हणजे गावात पाणी आहे, फक्त तुमच्या वस्तीवर पाणी नाही का?
हो, वस्तीवर पाणी नाही.
बरं, म्हणजे गावात पाणी असेल ना?
हो, गावात नाही दादा.
हा.
आमचं 15 ते 20 घराचं गाव आहे दादा. आणि ते मोठ्या गावात पाणी आहे, पण ते इकडं नाही पाणी दादा तिथून.
अहो, मी काय म्हणतोय, तुमचं गाव तेच ना म्हणतोय, वस्ती वस्ती असेल ना तुमची?
हो.
तुमची वस्तीवर असतात, त्यांनी गावात असतील, गावात पाणी असेल ना त्यांच्याकडे?
तुमच्याद्वारे कॉल केला गेलेला नंबर.
गावात आहे, मोठ्या गावात दादा पाणी.
मोठ्या गावात असेल ना?
हो, जिथं ग्रामपंचायत आहे ना दादा, तिथं पाणी आहे.
तिथं पाणी आहे. तेच म्हणायचं आहे मला.
तुमच्याद्वारे कॉल केला गेलेला नंबर ह्यावेळेस नेटवर्क कव्हरेज एरिया.
लागत नाही मला. नग का आपलं हेच नंबर द्या सरपंच.
सरपंच दादा. 82
82
08
08
06
06
16
हां.
67.
नाव काय यांचं?
देवराव उईके.
देवीराव विखे, म्हणजे झमकलवाडी तुमची गाव.
हो.
देवीराव विखे.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
स्विच ऑफ आहे का नंबर हो?
कृपया नंतर.
उपसरपंचाचा देऊ का सर?
हां.
उपसरपंचाचा.
बरं ठीक आहे, उपसरपंचाचा द्या मग आता.
हो. 84
हां.
59.
59. पावसाळ्यात तुम्हाला पाणी भेटेना, मग उन्हाळ्यात काय हाल होईल?
उन्हाळ्यात तर सर खूपच आमच्या गाई बैलाले तर खूपच आम्हाला दोन दोन माचा आणा लागे दादा, खूपच त्रास.
सांगा सांगा नंबर. 84 59
16
16
73
73
77.
77. चालू राहू दे.
हो.
काय लोक आहे तुमचे.
हा बोला ना.
हॅलो.
हॅलो.
झमकलवाडी गावाचे उपसरपंच बोलतायत का?
बोला ना.
उपसरपंच बोलतायत का म्हणलो?
नाही, दुसरा नंबर आहे उपसरपंचचा.
मग अच्छा, त्यांचा नंबर भेटेल का मला?
हा हो, घ्या ना.
हां सांगा.
96 23.
तुम्ही कोण बोलताय?
मी सदस्य बोलतो.
बरं ठीक आहे. 96.
23.
हां.
74.
हां.
95.
बरं.
75 74.
96 23 74 75, सॉरी 95 95 74.
74. ठीक आहे. तुम्ही कुठून बोलता का?
नाव काय? नाव काय यांचं?
दुष्यंत डुकरे.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. मला कंप्लेंट आले त्या गावामध्ये पाणी नाही म्हणे, 3 महिने झालं म्हणे. असे कुठे लोक आहेत जे काय फक्त निवडून घेण्यासाठी सरपंच ग्रामसेवक पण फोन उचलत नाही आणि ते सरपंचाचा नंबर बंद आहे.
हां हां. बरं बरं.
हे असे चुकीचं आहे ना, फक्त मतं मागण्यासाठी जायचं त्यांच्याकडे, आता पाण्याची सोय करून द्यायचं म्हणल्यावर.
हां. नाही, बरोबर आहे. बोला ना, लावा ना.
हॅलो, झमकुलवाडीचे गावाचे ऐकताय का दादा? हो हॅलो.
हो हॅलो दादा, ऐकता.
थांबा, हे सर उपसरपंचाचा नंबर चुकी दिलो तुम्ही, आता उपसरपंचाला लावलं.
हो.
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना.
झमकुलवाडी गावाचे उपसरपंच बोलतोय का? हॅलो.
हॅलो.
हा, झमकुलवाडी गावाचे उपसरपंच बोलतोय का म्हणलो?
कुठून, कुठचे?
झमकुलवाडी गावाचे.
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हो.
हॅलो.
हॅलो. झमकोला, झमकोला.
झमकोला आहे का झमकोली आहे?
झमकोला.
झमकोला का? वाडी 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 वस्तीवरचे.
नाही, वाडीचं वस्तू नाही आहे इथं, झमकोला आहे.
हा ते झमकोला, झमकोला राईट तेच.
झरी तालुका, यवतमाळ जिल्हा.
हो राईट राईट. तुमचं उपसरपंच बोलतो ना तुम्ही?
हो हो हो.
नाव काय तुमचं?
दुष्यंत उपरे.
अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला.
माझ्याकडे त्या गावातले कमसे कम एक 20-25 लोकांचे फोन आले त्या झमकोला गावातले. त्यांना पाणी नाही म्हणे, काही नाही म्हणे प्यायला, 3 महिने झाले म्हणे, असे काय?
झमकोला पोळ.
हा, सरपंचाला फोन लावतोय, सरपंचाचा नंबर बंद आहे.
हा ते हो
ग्रामसेवकला फोन लावतोय, त्यांचा फोन लागत नाही.
हो. तर ते तिथं मोटर भाऊ त्या दिवशी टाकली. हॅलो.
हा बोला बोला.
मोटार टाकली पण ते थोडी दुसरी रिप्लेस केली मोटर ते.
बर.
आज उद्या येऊन जाईल ते, उद्या घेईल टाकून देतो ते.
नाही नाही, 3 महिने असे कोण कोण सहन करू शकतो? 3 महिने विचार करा तुम्ही, 3 दिवस सहन करू शकता का तुम्ही?
भाऊ मी खूप प्रयत्न केले. एक कसं ते कोंडे साहेब म्हणून आहे इच्छे आपले यवतमाळ जे, त्यांना 5 वर्ष ते जलजीवन मिशन मधून भाऊ ते काम आहे, तर त्यांना 5 वर्ष त्याची वॉरंटी दिली.
बर बर. हा.
मोटर प्लस आपलं ते सौर हे वरचे नाही का हे सौर पॅनल त्याची त्याला मी ते मोटर पाठवून दिली, त्याने कंपनीत पाठवली पुणेला.
बर.
पण आता ते कंपनीवाले म्हणताय का तिथं रेती आहे बोरला, बोरला रेती असल्यामुळे वॉरंटी पिरियड मध्ये बसत नाही म्हणताय ते. हॅलो
हॅलो.
हॅलो.
हा दादा बोला बोला. माहीत झाले का?
तर ते वॉरंटी पिरियड मध्ये बसत नाही म्हणे ते.
हा.
तर मग आता दुसरी मोटर घेतली तिथं, पण ते टंकीवर चढवून नाही राहिली, त्याच्यासाठी मग ते मोटर पुन्हा रिप्लेस करायची आहे. आज उद्या होऊन जाईल, बोलावली दुसरी.
अहो दादा, तुमची गोष्ट मी पूर्ण ॲग्री करतोय, पण विचार करा, 3-3 महिने कोणी लोक विचार करतात का? 3-3 महिने थांबतात का कोणी लोक? हा, बिना पाण्याचे 3-3 महिने कोणी थांबू शकतात का?
नाही थांबत भाऊ, मी तर
तुम्ही विचार करा थोडस.
नाही थांबत, पण मी
माणसा तुम्ही पण माणूस आहे, तुम्ही पण निर्जीव नाही, पण माणसाचा विचार करा, थोडस विचार करा.
हो ना, बरोबर आहे.
ते लोक कॉन्फरन्सवर हो दादा बोला. हॅलो बोला, तेव्हा ते बोला, बोला तुमच्या उपसरपंचाची.
हॅलो. मग पाणी नाही आहे काका अजून गावात.
निलेश हो का?
हो.
हो हो. तर ते मोटर आता ते बदलून उद्या येणार आहे म्हणजे मोटर ते बोलावली म्हणे, रिप्लेस केली ते.
हो, ते सतीश भाऊले सकाळी भेटलो तर कालपासून उद्याच उद्याच म्हणत आहे.
हो ना भाऊ.
हो.
भाऊ पोळात मी रोज जातो, रोज प्रयत्न करतो, पण ते कसं काही ना
बोला बोला. उपसरपंच साहेब, तुम्हाला कुठल्या अधिकारीकडे मदत पाहिजे असेल तर सांगा मला, माझा पर्सनल नंबर आहे, मला फोन करा, त्या अधिकारीला मी बोलतो. पण ह्या लोकांचं काय, ते लवकरात लवकर मार्ग काढा, यांना प्यायचं पाणीची सोय करा लवकरात लवकर. पावसाळ्यामध्ये तुम्ही प्यायचं सोय करत नाही, मग तुम्ही उन्हाळ्यात काय करसाल?
नाही तिथं भाऊ आता ते बोरले माती लागल्यामुळे मी तिथं दुसऱ्या माझ्या धमकोल्याचं जे विहीर आहे ना तिथून पाणी उन्हाळ्यात न्यायच्या प्रयत्नात आहो आम्ही आता, मंजूर करून ते.
काढा काढा लवकरात लवकर मार्ग काढा, नंतर ना तुम्हाला आणखी पुढच्या वर्षी पण तुम्हाला निवडून येतील लोक 5 वर्षानंतर.
नाही भाऊ ते नाही, पण पाण्याचं म्हणजे पाणी खूप आवश्यक आहे.
आता तुम्हाला जनतेने तुम्हाला निवडून दिले म्हणल्यावर त्यांची सोय करावीच लागेल ना.
ठीक.
काढा मार्ग लवकरात लवकर.
हो हो बिलकुल.
Okay okay.
हा हा.
हो, हॅलो दादा.
हां, बोला ना दादा.
काय मदत नाही झाली तर मला फोन करा, मदत करतो आणखी तुम्हाला. ठीक आहे?
हो, ठीक आहे दादा.